वर्ग सहावा, पाठ दुसरा, कोन आणि कोणाचे प्रकार याविषयी आपण आजच्या या पाठामध्ये आपण समजून घेऊया. कोन कशाला म्हणतात, कोन किती प्रकारचे कोन असतात याच्याबद्दलची माहिती आज आपण या पाठामधून समजून घेऊया. आता आपण या फळ्यावर आपल्याला दिलेलं आहे की कोणताही कोन असेल तर कोणाची सुरुवात आपल्याला कुठेतरी आरंभ बिंदूपासून सुरू होते. मग आरंभ बिंदू म्हणजेच काय की जिथून सुरुवात होते तिथं म्हणजे शून्य. काय झालं? शून्य. मग शून्य म्हणजेच काय, सुरुवातीचा जो कोन आहे त्या कोणाला आपण शून्य कोन असं आपण म्हणतो. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला शून्य कोन आपल्याला इथे तयार होतो. शून्य कोन नंतर जसजसा कोणाची संख्या आपल्याला इथे वाढत जाते अशी वाढणार आपल्याला असे, तर वाढल्यानंतर शून्य ते या ठिकाणी आपल्याला दुसरा एक कोन आपल्याला तयार झाला इथे या ठिकाणी इथे, तर या कोणाला आपण दिसतो आपल्याला, या कोणाला आपण लघुकोन असं म्हणतो. कारण त्याला लघुकोन, लघुकोन म्हणजे हा लघुकोन झाला. लघुकोन म्हणजे काय की शून्य अंशापेक्षा मोठा आणि 90 अंशापेक्षा लहान, शून्य अंशापेक्षा मोठा आणि 90 अंशापेक्षा लहान कोणाला लघुकोन असं म्हणतात. नंतर आहे काटकोन. आता काटकोन जो कोन असतो तो असतो सरळ, ते असते 90 अंशाचा कोन, असलेला 90 अंशाचा कोन. जिथे 90 अंशाचा कोन असते त्याला काटकोन असं म्हणतात. म्हणजे आपल्याला हा 90 अंशाचा कोन त्याला काटकोन. त्यानंतर 90 अंशात कोन झाल्यानंतर 90 पेक्षा 90 हा एक म्हणजे ॲक्युरेट 90 असतो, 90 पेक्षा कमी किंवा 90 पेक्षा जास्त अशा कोणत्याही कोणाला आपण काटकोन असं म्हणत नाही. म्हणजे जिथे 90 असेल त्याच कोणाला आपण काटकोन असं म्हणतो. त्यानंतर 90 अंशापेक्षा मोठा आणि 180 पेक्षा लहान, म्हणजे आता 180चा जो कोन असतो आपल्याला की या दरम्यानचा जो कोन आहे आपल्याला, या दरम्यानचा जो कोन आहे या दरम्यानच्या कोणाला आपण विशाल कोन असं म्हणतात. म्हणजे 90 अंशापेक्षा मोठा आणि 180 अंशपेक्षा लहान कोणाला आपण विशाल कोन असं म्हणतात. म्हणजे याच्या 90 पेक्षा मोठा आणि 180 मध्ये याच्या दरम्यानचा जो कोन असतो या दरम्यानच्या कोणाला आपण विशाल कोन असं म्हणतात. त्यानंतर आपण पाहतो की जो सरळ कोन असेल शून्य अंशाचा आणि इकडे जो सरळ कोन असेल 180चा, तर या कोणाला आपण सरळ कोन असं म्हणतात. म्हणजे सरळ कोन हा 180 अंशाचा असतो. सरळ कोन किती अंशाचा असते? 180 अंशाचा असतो. त्यानंतर 180 अंशापेक्षा हा जो कोन आपल्याला इथे जागा दिसते आपल्याला 180 पेक्षा मोठा आणि पूर्ण अंश म्हणजे पूर्ण जाईचा जेव्हा आपण करतो मोडतो आपण कुठे आपल्याला असाला, तर याला आपण म्हणतो 360 अंश जो कोन तयार झाला इथे, इथे 360 अंशाचा कोन झाला. आणि हा जो इथे दिला आहे आपला कोन, याला म्हणतात प्रविशाल कोन. त्याला प्रविशाल कोन म्हणजे 180 पेक्षा मोठा आणि 360 अंशापेक्षा लहान, आणि जिथे 360 अंश पूर्ण होतो तर त्या ठिकाणी त्याच कोनाला आपण म्हणतो पूर्ण कोन. आपल्याला पूर्ण कोन. मग आता आपल्याजवळ किती अंश कोन आहे आपल्याला, आपल्याला पूर्ण कोन म्हणतात. म्हणजे किती आपल्याला इथे या ठिकाणी 0 अंश कोन, त्याच्यानंतर लघु कोन, 90 अंशाच्या कोनाला आपण काटकोन असं म्हणतो, 90 पेक्षा मोठा असल्यावर कोणाला आपण विशाल कोन म्हणतो, आणि जिथे 180 अंशाचा कोन असतो त्याला आपण सरळ कोन म्हणतो, आणि 180 पेक्षा मोठा कोणाला प्रविशाल कोन म्हणतो, आणि जिथे पूर्णपणे आपला त्या ठिकाणी पूर्ण झाला कोन असेल त्याला आपण पूर्ण कोन म्हणतो. आणि तो पूर्ण कोन किती अंशाचा अंश होतो? 360. म्हणजे हा जो वर्तुळ आहे या वर्तुळाचं माप किती अंशाचं झालं आपण? 360 अंशाचं. किती माप झालं? 360 अंशाचं माप झालं आपल्याला. आता याचप्रमाणे आपल्याला कोणाचे प्रकार समजून घ्यायचं आपल्याला की आता याचा लघुकोन जर म्हणत असेल आपल्याला की आपण इथे 72 अंशाचा कोन काढला असेल तर कोणता कोन झाला? तो लघुकोन झाला. कोणता कोन झाला? लघुकोन झाला. म्हणजे 72 पर्यंत जर आपल्याला 89 अंशापर्यंत जरी आपण म्हटलं त्याला तरी या कोणाला काय म्हणू आपण? मोठा
लघुकोन.
लघुकोन म्हणतो. आणि 90 अंशापेक्षा 180च्या दरम्यान आपल्याला 140 अंशाचा जर कोन असेल त्या कोणाला काय म्हणू आपण इथे?
विशाल कोन.
कोणता कोन म्हणू आपण?
विशाल कोन.
विशाल कोन आपण म्हणू. त्याच्यानंतर मग 180चा जो कोन असेल त्या कोणाला काय म्हणू आपण इथे?
सरळ कोन.
कोणता कोन?
सरळ कोन.
सरळ कोन म्हणतो. म्हणजे 180चा जो शून्य अंशाचा जो सरळ आलाय त्याला आपण सरळ कोन म्हणतो. त्या सरळ कोनाचं माप किती असते? 180 अंश असते. त्यानंतर 180 पेक्षा मोठा जो कोन असेल म्हणजे आपल्याला 240 अंशाचा कोन असेल त्या कोणाला काय म्हणू आपण?
प्रविशाल कोन.
कोणता कोन?
प्रविशाल कोन.
359 अंशाचा कोणाला काय म्हणू आपण?
प्रविशाल कोन.
प्रविशाल कोन. आणि पूर्ण कोन हा किती अंशाचा असतो मग?
360.
360 अंशाचा कोन आपला पूर्ण कोन आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला इथे आपण कोन आणि कोणाचे प्रकार आपण इथे समजून घेतलेला आहे. उद्या येताना तुम्ही याच प्रकारे कोन आणि कोणाचे प्रकार आपल्याला काढायचे आहे. तुमच्याकडे माचीस आहे, माचीसचे डबे घ्यायचे आणि माचीसच्या डब्यामध्ये तुम्हाला आकार माचीसच्या काडीनुसार आपल्याला लघुकोन, काटकोन, विशाल कोन, सरळ कोन, प्रविशाल कोन आणि पूर्ण कोन अशा प्रकारे तुम्हाला ते काय करायचं आहे, तुमच्या डबीच्या काडीमध्ये करून ते एका कागदावर छानपैकी प्रोजेक्ट म्हणून तुम्हाला घरून करून आणायचं आहे. चला.